ऑर्गॅनिक मित्रांनो, आज आपण इथले आमचे पिंपरी अवघडचे प्रगतशील शेतकरी रविंद्र भाऊसाहेब पवार यांच्या शेतीवरती आज आलेलो आहोत. त्यांनाच विचारूया त्यांच्या कपाशी पिकासाठी त्यांनी काय केलं आहे बुवा नेमकं. हॅलो, नमस्कार भाऊसाहेब.
नमस्कार.
हां, तर हे आपलं कपाशीचं क्षेत्र आहे.
हं.
हे किती एकरावर लावलेली आहे आपण?
आपण 2 एकर लावलेली आहे.
2 एकरावर लावली.
हो.
बरं. आणि ह्या कपाशीची लागवड साधारण किती दिवस झाले लागवड केली आपण?
हिची लागवड ना 1 जूनला, 1 जून मध्ये लावलेली आहे.
1 जून, साधारण 2 महिने झाले.
हं. 2 महिने झाले.
बरं. आता हिला लागवडीनंतर तुम्ही काय काय खतं दिले, कसे कसे दिले बरं समजा काय?
लागवडीनंतर हिला मी मल्टीप्लायरची एक फवारणी केली. त्याच्यानंतर ड्रीपने एकदा सोडलं.
बरं.
त्याच्यानंतर परत एक फवारणी केली आणि परत एकदा ड्रीपमधून सोडलं.
हां, म्हणजे 2 वेळेस ड्रेंचिंग केली आणि 2 वेळेस फवारणी केली.
हो. फवारणी. हो.
तर आपण खतातून याचं प्रमाण काय दिलं, म्हणजे कसं खतातून दिलं वापरलं का कसं वापरलं रासायनिक खतातून?
खतामधून रासायनिक खतं काय फक्त DAP वगैरे वापरलेली आहे.
बरं
आणि युरियाची एक ड्रीपमधून सोडलेली आहे.
बरं.
आणि आपले थोडे 19-19 वगैरे घेतले.
हां हां हां
त्याच्या पुढं अजून काही दुसरं काही केलं नाही. मल्टीप्लायरचा वापर जर आठवड्याला आपण करतोय.
हां, स्प्रेमधून आपण याला.
हं,
बरं, ठीक आहे. तुम्ही आता मल्टीप्लायरचा वापर केला आहे, पण मग तुम्हाला इतर याच्यात आणि याच्यामध्ये काही बदल वाटला का?
हं. हा, नाही नाही, 100% बदल वाटला आहे. झाडाचे फुटवे जास्त होतात, पानं रुंद होतात, रोगप्रतिकारशक्ती झाडाची वाढते.
बरं बरं.
अशा पद्धतीने मला त्याचा अनुभव आला. आणि माझं जे खाली चिकट जे रान होतं त्याच्यामध्ये काही उगवत नव्हतं, तिथं मल्टीप्लायर औषधं वापरल्यामुळं तिथली सुद्धा कपाशी एक चांगल्या रानाच्या बरोबरीने आहे भावा, असं मला रिझल्ट जाणवतो, एकसारखी वाटते.
हां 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 हां. एकसारखा प्लॉट आहे असं.
हो.
बरं, ठीक आहे.
हं.
मग तुम्ही हे मल्टीप्लायर जे आहे आपलं ते वापरून तुम्ही समाधानी आहात का?
100% समाधानी आहे. चांगलं औषध आहे.
हां, आणि इतर शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
शेतकऱ्यांनी वापरण्यास काही हरकत नाही, चांगलं आहे.
हां हां
केलं तर चांगलं आहे, आपलाच फायदा आहे.
हां
शेतकऱ्यांनी घ्यायलाच पाहिजे.
हां. ऑर्गॅनिक शेतीकडे यायला पाहिजे.
हा ऑर्गॅनिक शेतीकडे यायला पाहिजे.
हां
मला भरपूर आवडले, काही अडचण नाही, काही नाही.
हां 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 हां.
आणि मी आता इथून पुढं कंपल्सरी वापरणार.
बरं, कंपल्सरी वापर.
हो.
हो, ठीक आहे.
हं.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.